नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
राष्ट्रवादीच्या कवठेमहांकाळ शहराध्यक्षपदी तुकाराम पाटील यांची निवड. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कवठेमहांकाळ शहराध्यक्षपदी विकास सोसायटीचे माजी चेअरमन, युवा नेते तुकाराम पाटील यांची निवड करण्यात आली. सांगलीचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्या हस्ते तुकाराम पाटील यांना पत्र देण्यात आले. माजी मंत्री ajitravghorpade सरकार व युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावर कवठेमहांकाळ शहराची जबाबदारी दिलेली आहे. ती समर्थपणे मी पार पाडेन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार सर्वसामान्य माणसांमध्ये पोहोचून पक्षवाढीसाठी काम करणार असल्याचे तुकाराम पाटील यांनी सांगितले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Masoba gate, अग्रणी मेगा मॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.